नमस्कार, मी रोशना कदम रोशना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण डाळ आणि तांदूळ याच्यापासून अशी भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे तीन ग्लास. तुम्ही कोणताही तांदूळ जुना असा जाड तांदूळ घेऊ शकता. रेशनच्या तांदळामुळेही हा पदार्थ खूप छान होतो. दोन प्रकारची आपण रेसिपी पाहणार आहोत. तीन ग्लास इथे मी रेशनचा तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्यामध्ये एक ग्लास मी उडद डाळ घातलेली आहे आणि त्यामध्ये मेथीदाणे पाव चमचा घातलेला आहे. मेथीदाण्यामुळे काय होतं की डाळ आणि तांदूळपासून जो पदार्थ बनतो तो जड होतो, पचनाला जड होतो. तर त्या मेथीदाण्यामुळे पचनक्रिया सोपी होते. यामध्ये आता डाळ डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे आणि आता आपण हे झाकून भिजण्यासाठी एक आठ तास ठेवणार आहोत. जर सकाळी आपण भिजत ठेवलं तर संध्याकाळी आपण या वाटून घ्यायचं अशा पद्धतीने मिश्रण आणि मिश्रण रात्रभर ठेवून फर्मेंट करायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पीठ आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये मी निम्मं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ टाकलेलं आहे आणि खायचा सोडा थोडासा आपल्याला वापरायचा आहे आणि मिक्स करून अशा पद्धतीने पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर हे पीठ आता थोडं बाजूला ठेवायचं आहे आपल्याला एक पाच मिनटं. आपण आता चटणी पहिल्यांदा बनवून घेणार आहोत. तर इथे चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, फुटाण डाळ पाव वाटी घेतलेली आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, एक मूठ कोथिंबीर घालायची आपल्याला आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे अगदी बारीक. आणि इथे भांड्यामध्ये फोडणीसाठी आपण मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे. त्याच्यानंतर वाटलेलं मिश्रण टाकलेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. हे आपण बाजूला ठेवणार आहोत, उकळी काढायची नाही आहे चटणीला. जे आपण पीठ तयार करून घेतलं होतं त्याच्यात आपण आप्पे बनवून घेणार आहे. प्रथम आपण आप्पे बनवून घेणार आहोत. तर आप्पे पॅनला आपण तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये बॅटर घालून आपण एक दोन मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. दोन मिनटानंतर ते कुक झाल्यानंतर आपण ते परत परतून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. अजिबात चिटकत नाही तव्याला. अगदी सोप्या पद्धतीने आप्पे तयार होतात. खूप छान आणि मऊसूत आपले जाळीदार आप्पे तयार होतात. अशा पद्धतीने आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता आपण ते काढून घेणार आहोत. आपले आप्पे तयार झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर आपले आप्पे तयार झालेले आहेत. चटणीसोबत आपल्याला सर्व करायचे आहेत. त्याच पद्धतीने आपण यामध्ये डो लोणी डोसा आपण बनवणार आहोत. तर आपण तेला तेलाने तवा ग्रीस केलेला आहे डोशाचा. त्यामध्ये आता आपण कांद्याने तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडे. थोडंसं आता पाणी शिंपडायचं आहे याच्यावरती, जेणेकरून जे तेलात आहे ते बाजूला होईल आणि छान आप्पे आपले सॉरी छान डोसे आपले तयार होतील.
तर इथे आपला तवा तयार झालेला आहे. तर त्याच्यावरती आपण पीठ पसरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. वाटीच्या साहाय्याने एकसारखे गोल आपल्याला फिरवायचं आहे. आपण लोणी स्पंज बनवत आहोत, तर त्यामुळे खूप पातळ करायचं नाही आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला थिकनेस ठेवायचा आहे त्याचा. तर थोडं पचल्यानंतर त्याच्यावरती आपण घरचं लोणी टाकलेलं आहे. तुम्ही बटरही वापरू शकता, पण घरच्या लोणीने टेस्ट खूप छान येते. अशा पद्धतीने लोणी पसरून घेतलेला आहे चमच्याच्या साहाय्याने. आणि आता आपण डोसा परतणार आहोत. डोसा परतून घेतलेला आहे. खूप आपल्याला क्रिस्पी नाही करायचा आहे. अशा पद्धतीने खूप छान कलर येतो, पाहू शकताय. खूप सुंदर आपला दोन मिनिटात आपला डोसा तयार झालेला आहे. लोणी स्पंज तयार आहे. अशा पद्धतीने मी दोन लोणी स्पंज तयार करून घेतलेले आहेत. जे आपण चटणी तयार केली होती त्याच्याबरोबर सर्व करायचे आहे. पाहू शकता किती सुंदर आपले लोणी स्पंज तयार झालेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने एकाच पिठापासून दोन प्रकारचे
पदार्थ बनवू शकता. रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.